अवश्य सांगा आणि कुठे कुठून व्हिडिओ पाहताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आई, सकाळचा पेपर कुठं आहे? सकाळचा पेपर कुठे आहे? नका. श्री स्वामी समर्थ.
कुठं ठेवलं?
हम्म
ते कुठं ठेवलं?
तिकडे जातो, ते जातो ना,
कुठं ठेवलं?
ना. तर दुपारी आपण व्हिडिओ बनवला होता, तो खूप व्हायरल झालेला आहे. तर तुम्हीच असंच प्रेम देत चला. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर नमस्कार. तर हे पहा, कोण कोण लाईव्ह आलेला आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. तर चॅनलवर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब अवश्य करा. तर आता आपल्याला सूर्यास्तानंतर ही कामं आवश्यक म्हणजे करायची नाहीये. कोणकोणती कामं आहेत जी आपल्याला सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी करायची नाहीये, तर सांगतो मी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक जण लाईव्ह आलेले आहे आणि कोण आहे कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक श्रद्धा सांगितल्या आहेत आणि त्यापैकी एक सूर्यास्ताशी संबंधित आहे. खरं तर काही कार्य आहेत जी आपण सूर्यास्तानंतर चुकून देखील करू नये. लक्षात ठेवा, तुम्ही जर ही कामे सूर्यास्तानंतर केलीत तर अनेक अशुभ घटना निर्माण होऊ शकतात, तर ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या देखील येतात. तर त्याला वैज्ञानिक कारण देखील आहे आणि हे काम केल्याने लक्ष्मी देवी देखील तुमच्यावर कोपते आणि तुमचे घर उद्ध्वस्त होते. सदस्यांमधील मतभेद देखील खूप वाढतात. एवढेच नाही तर घरातील सदस्यांचे आरोग्य देखील चांगले राहत नाही आणि घरामध्ये अनेक संकटे निर्माण होतात. सूर्यास्तानंतर या गोष्टी केल्याने तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागते. तर कोणते आहेत ती कामे मी थोडक्यात सांगतो. केस दाढी केस दाढी किंवा नख कापणे. आयुष्यामध्ये अनेकदा आपण आपल्या अनेकदा आपण आपल्या आयुष्यात इतके व्यस्त असतो की कोणत्या कामासाठी योग्य वेळ करायची हे आपण विसरून जातो. तर हे पहा, केस किंवा दाढी करणे, नखे कापणे, दह्याचे सेवन करणे, झाडे किंवा वनस्पतींना स्पर्श करणे, कपडे वाळवणे, आंघोळ करणे, अन्न उघडे ठेवणे आणि अंतिम संस्कार करणे.
जरा उठून झोपेतून उठा ना.
ही कामे संध्याकाळी करू नका.
हा, राजाभाऊ बोलताय का? हा, निकम बोलतो. हा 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 लग्नाचं आहे ना, उद्या लग्न आहे ना. हा, सांगा ना. मग संगमनेरला अजून दोन दिवस अं, पकडा अजून दोन दिवस. हा, बोला ना. हा हा हा. हा हा. हा, नाही नाही. हा, तसं करू का? समजा तरी मला आहे ना, उद्या सकाळी लवकर निघायचं तर तिथं आता पुण्याला उद्याच लग्न आहे नेमकं भाऊ तिथं. हा, परवा करील ना मी, परवा आणि येईल ना. हा. नाही, खरंय बाबा, खरंय तुमचं, बरोबर ना. मी नेमक्या म्हणजे सरांना त्याशी तेच प्रॉब्लेम सांगितला. बरं झालं तुम्हाला ते- त्यांनी फोन करायला लावला तिथं. मी तर हा. बरं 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 बरं. हा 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 हा. बर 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 बर. मग परवा आंबे चालेल, सकाळी परवा आलो तर. हा हा. बरं बरं चालेल. बरं बरं चालेल. नाही नाही, मी थांबल ना लागलं परवा मग. उद्या रात्री येऊन जाईल मी लागलं तर. हा हा हा. बरं बरं चालेल चालेल. तसं मग मी ना परवा लावतो लागलं. हा भाऊ, हा हा. चालेल. हो हो हो.
नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्हिडिओ लाईक लाईक अवश्य करा. तर सॉरी, पोल बनवताना लक्षातच आलं. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. दोन जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर इंस्टाग्राम चॅनल देखील केलेलं आहे. इंस्टाग्राम चॅनल देखील. हॅलो.